दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, आपले दत्तगुरू हे अत्यंत दयाळू आहेत, परम दयाळू आहेत. त्यांना जर आपण मनापासून आवाज दिला, हाक दिली तर ते धावून येतात, आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त आपली निष्ठा, आपली श्रद्धा, आपला विश्वास हा त्यांच्यावर पूर्णपणे असायला पाहिजे आणि त्यांची सेवा, त्यांचे मंत्र, त्यांचे जप आपण नित्य नियमानं करायला पाहिजेत. उठता बसता जर आपण त्यांचं ध्यान केलं, त्यांचं स्मरण केलं तर दत्त महाराज देखील आपला कधीही विसरत नाहीत, हे लक्षात ठेवा. दत्त महाराजांच्या अनेक सेवा आहेत. आत्तापर्यंत आपण त्यांच्या चार सेवा या चार दिवसात पाहिलेल्या आहेत आणि आजची जी सेवा आहे ही सेवा पाचवी आहे आणि ही सेवा अत्यंत अद्भुत, दिव्य अशा प्रकारची आहे. ही सेवा म्हणजे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामना, प्रत्येक स्वप्न पूर्ण करणारी मनोकामना पूर्ती अशी सेवा आहे. ही सेवा जोही भक्त करतो, श्रद्धेने करतो, दत्तगुरूवर पूर्ण विश्वास ठेवून करतो, त्याच्या मनातील जी ही मनोकामना असते ती मनोकामना श्री दत्त कृपेने पूर्ण होती अशी मान्यता आहे. श्री दत्त भक्तांनो, प्रत्येकाला इच्छा असतात की आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये धन असावं, संपत्ती असावी, पैसा असावा, ऐश्वर असावं वगैरे वगैरे. आणि या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्रयत्नही करत असतो. परंतु त्याच प्रयत्नांना जर आपण थोडीशी सेवेची जोड दिली, दत्तात्रेयांची मनोभावे सेवा केली, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जर सेवा केली तर आपल्या मनातील ज्याही इच्छा आहेत त्या सर्व इच्छांची पूर्ती होऊ शकते. आणि आजची जी सेवा आहे ती सेवा इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर दत्तभक्तांनो, आपल्याला ही सेवा कशा प्रकारे करायची आहे ते आता पाहूया. तर ही सेवा करताना आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपण जी श्री दत्तगुरूंची रोजची नित्यसेवा करतो ती सेवा आपल्याला प्रथमतः करून घ्यायची. आणि ही जी सेवा आहे आजची, या सेवेसाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. तर तो नारळ आपण अगोदरच आणून ठेवायचा आहे.
आणि एक पाट घेऊन त्या पाटावर श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. परंतु पाटावर आपला एक पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, टाकायचं आहे आणि तो नारळ घेऊन आपला त्या नारळाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. म्हणजे तुम्ही ही सेवा ज्या कारणासाठी करत आहात, कशासाठी करत आहात, तुमच्या मनातील इच्छा का आहे, मनोकामना का आहे, स्वप्न का आहे, किंवा तुम्ही जोही काय मनामध्ये ठरवलेला आहे ते तुम्ही तो जो नारळ आहे त्या नारळाला दोन्ही हातामध्ये घेऊन कपाळाला स्पर्श करायचा आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्या नारळाला आपल्या मनातील या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. आणि तो नारळ मग आपण श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा जो फोटो आपण पाटावर ठेवला आहे त्यासमोर आपला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण मनोभावे दत्तात्रेयांची पूजा करायची आहे, त्यांचं ध्यान करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला दत्तात्रेयांचा जो मंत्र आहे तो मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे, बोलायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः, ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः, ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. अशा प्रकारे आपला हा जो श्री दत्तगुरूंचा मंत्र आहे तो मंत्र एकशे आठ वेळा या ठिकाणी बोलायचा आहे. मंत्र जपताना डोळे बंद करून घ्यायचे, मन शांत ठेवायचे, एकाग्र ठेवायचे आणि श्री दत्तगुरूंची परम दयाळू जी प्रतिमा आहे ती परम दयाळू प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. त्यांची मानस प्रतिमा आपल्याला दिसली पाहिजे. अशा प्रकारचा आपण हा जो मंत्रजप आहे हा मंत्रजप एकशे आठ वेळा आपल्याला करायचा आहे. आणि ही सेवा सहज आहे, साधी आहे, कोणीही ही सेवा करू शकतो. आणि ही सेवा आपल्याला पाच गुरुवारपर्यंत करायची आहे. पाच गुरुवारपर्यंत का करायची आहे तर तुमच्या मनातील जी ही मनोकामना, इच्छा, स्वप्न असेल किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल की जे होत नसेल तर तेही या सेवेमुळं पूर्ण होतं. तर पाच गुरुवारच्या आत तुमचं ते काम झालंच पाहिजे, ते पूर्ण व्हायलाच पाहिजे. किंवा तुमची जी मनोकामना असेल, इच्छा असेल, ती मनोकामना, इच्छा पाच गुरुवारच्या आत पूर्ण व्हायलाच हवी. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येक गुरुवारी ही सेवा पाच गुरुवारपर्यंत करायची आहे. ही सेवा रोज न करता फक्त आपला गुरुवारी करायची आहे हे लक्षात ठेवा. आणि तो जो नारळ आहे तो नारळ आपला पाच गुरुवारपर्यंत तसाच ठेवायचा आहे. देवघराच्या आसपास ठेवा किंवा इतरत्र चांगल्या पवित्र जागी ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि दर गुरुवारी आपल्याला अशाच प्रकारे ही सेवा करायची आहे. पाट घ्यायचा आहे, पाटावर पिवळं वस्त्र टाकायचा आहे. त्यावर श्री दत्तगुरूचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर समोर नारळ आपला ठेवायचा आहे. अशा प्रकारे पाच गुरुवारपर्यंत आपल्याला ही सेवा नित्यनियमानं म्हणजे प्रत्येक गुरुवारी करायची आहे. आणि पाच गुरुवार झाल्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ एखाद्या जवळपासच्या दत्त मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. आणि जर जवळपास दत्त मंदिर नसेल तर स्वामी केंद्रामध्ये जाऊनही हा नारळ तुम्ही त्या ठिकाणी अर्पण करू शकता. हा नारळ घरी फोडायचा नाही आहे, कारण का हा नारळ तुम्ही श्री दत्तात्रेयांना अर्पण केला आहे. तुमच्या मनातील ज्याही मनोकामना, इच्छा आहेत, स्वप्न आहेत ते तुम्ही त्या नारळामार्फत दत्तात्रय गुरूंना सांगितलेलं आहेत. तर तो नारळ न फोडता तसाच मंदिरामध्ये आपल्याला द्यायचा आहे, अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर मात्र तुमचं काम शंभर टक्के होणार, तुमच्या मनातील मनोकामना शंभर टक्के पूर्ण होऊ शकतात. तर पाच गुरुवारच्या आत तुमचं कितीही महत्त्वाचं काम असू द्या, न होणारं काम असू द्या, ते काम होणार म्हणजे होणारच. आणि तुमच्या मनातील लहान इच्छा असू द्या, मोठी इच्छा असू द्या, कोणत्याही प्रकारची मनोकामना असू द्या, स्वप्न असू द्या, ते पाच गुरुवारपर्यंत पूर्ण होणार म्हणजे होणारच. फक्त अट एकच आहे की सेवा आपण मनापासून करायला हवी, पूर्ण श्रद्धेने करायला हवी, दत्तात्रेयावर पूर्ण विश्वास ठेवून करायला हवी. काय होतं की आपण सेवा करतो परंतु आपला विश्वास नसतो, आपलं लक्ष नसतं, आपली एकाग्रता नसते आणि त्यामुळे त्या सेवेचा जो प्रभाव पडायला पाहिजे तो प्रभाव न पडता त्या गोष्टी मनासारख्या घडत नाहीत. आणि मग आपण म्हणतो आप मी सगळं केलं पण माझ्या मनासारखं झालं नाही. तर तसं नसतं. आपण जर मनापासून श्रद्धेने, विश्वासाने कोणतीही सेवा असू द्या, कोणताही मंत्र असू द्या, ती जर केली तर नक्कीच त्याचं फळ दिसतं किंवा त्या शक्तीचा प्रभाव आपल्याला जाणवत असतो. फक्त मनाची एकाग्रता आणि विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आपण जर श्री दत्तात्रेयावर पूर्ण विश्वास ठेवला, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. कारण प्रत्येक गोष्ट दत्तात्रेयांना शक्य आहे. ते सर्वांना देणारे आहेत आणि ते परम दयाळू आहेत, त्यामुळे ते देतच असतात. फक्त आपण घेताना त्यांच्याप्रती जी श्रद्धा आहे, विश्वास आहे तो दाखवायला हवा. तर श्री दत्त भक्तांनो, आजची ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कळवा. सोबतच श्री दत्त भक्तीचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः हा श्री दत्तगुरूंचा मंत्र टाईप करायला मात्र विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.